काय करते ग?
चाललंय चपात्या.
हाय.
संध्याकाळचं जेवण आता करायला ना ग.
तर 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 करायला पाहिजे तर आम्हाला देणार का नाही जेवण?
येत आहे जेवायला.
किती चपात्या केल्या त्या?
चार चपात्या बाद झाल्या संध्याकाळच्या आम्हाला.
मला ग, मला नाही जेवण केलं आज.
म्हणजे तुम्हाला आणि मला, शुभमला भात आहे आज.
शुभमला भात आहे, मग मला तीन चपात्या आणि तुला एक वय.
चपाती खात नाही.
मी तीन खाणार.
मी एक खाते की बस की एक.
तर दोनच केले त्या मला चपात्या, काय ग?
भात पण आहे की तिकडे अजून.
पण मला तीन खायचे होते, आता दोनच खायला लागणार. तुला दोन आणि मला दोन.
अहो, भात जास्त आहे म्हणून चपात्या मी कमी केल्या. मग ते होते.
अशी करते बघा.
नाश करायचं नाही ना सगळं मोला मागायचं इतकं.
नाश करायचंय पण अगं एक पता अर्ध्या पोटानं उठायचं दोन चपात्याच खाऊन.
बस झालं. रात्रीचं लय खायचं नसतं.
काय करायचं?
ती भाजी आहे ते आहे ती सुकी शेंग करायचे, जरा खीर करते बाई.
कालवण काय केलंय?
दूध जरा जास्त आहे.
सुकी शेंग, खीर आणि काय?
हा, दूध वाय जास्त आहे.
दूध दूध आहे, त्याची खीर करायची, ह्याचं कालवण करायचं.
शेवाळ्याची खीर करते.
ह्याच्यात काय?
ती दुपारचं आहे, तसंच राहिलेलं होतं.
सांबार.
सांबार केलेलं तो दुपारी.
हे सांबार तसंच आहे, ह्याचं कालवण अजून करायचं आहे आणि दुधाची खीर करायची आहे.
इकडे शेंगाचं कालवण.
हिचं इकडे शेंगाचं कालवण आहे, त्याच्यात माशाचं कालवण आहे.
माशाचं कालवण नाही काय?
सुक मासा.
शुभमला केलं होतं मास.
सुक मासा इथं.
परत हे कारलं आहे सुक्क तळलेलं.
कारलं सुक तळायला आहे. जवळजवळ एक, दोन, तीन, चार.
कारलं बघा कसं भारी दिसतंय.
हा, सुपर
तुम्हाला आवडतंय ना?
बरं थांब, ही एक कालवण करायचं आहे.
हो.
ह्यात मासा येतं, ह्यात कारल्याचं आहे, ह्यात सांबार आहे, इथं अजून खीर करायची आहे.
हो.
म्हणजे पाच कालवण.
खाणार.
खायणारे नव आणि चपात्या केल्या ते मला दोन.
हो.
मग आता ही दोन चपात्या कुठल्या कुठल्या कालवणला पुरवायच्या, तूच सांग बरं. हा.
इथं काही गणित लावलं नाही तुम्ही, मला येड्यात काढू नका.
अगं आता दोन चपात्या आणि कालवण पाच, कालवण बी एकच करायचं. हे दोन चपात्या पुरता आपलं एक कालवण काय तर खाल्लं असतं का नाही? तर ही पाच कालवण संपवायचे कसे? दोन चपात्या बरं टोचून टोचून खायला लागणार. चपातीचं म्हणजे चपाती टोचून खायला लागणार, कालवण जास्त घ्यायला लागणार. एक चपाती वाढीव मग, पाच कालवण संपवायचे असले तर.
आपल्याला चार ते तर पाच चपात्या बास होते त्या. त्यातलीच एखादी राहते चपाती कधी कधी, भात वाईट जास्त असला की हो.
<laughs> बरं, असून दे आता. खातो कसं तरी.
मोडली माझी चपाती.
मोडली, मोडून दे आता. आहे त्या चारातली पण ती मोडली एक. तर गेला तुकडा कुठं बाजूला, ती बी कमी झाली.
लाडू पाहिजे का तुम्हाला?
<laughs> तर लाडू द्यायला लागली बघा.
जरा.
चपात्या केल्या त्या कमी, लाडू दे.
अर्धा.
मला नको आता लाडू खाऊन परत जेवायचं कसं तर.
अर्धा मी मगाशी खाल्ला ते अर्धा बांधून ठेवला तसाच.
तर ओके मित्रांनो, काय नाही, असंच मस्करी करत होतो. मी दोनच चपात्या खातो रोज संध्याकाळी. कालवण काय एक दोनच खातो मी. काय सुकी कालवण भाताभर खायला येते. दोन चपात्या थोडा भात खाल्ला की आपलं जेवण होतं संध्याकाळचं मस्तपैकी. शोभाला असेच वेळेस कोड्यात टाकली तो का त्याचा बोलायचंच बंद झाले, फुगली.
ती शाळेत गेल्यावर कसं शिक्षक कोड्यात घालते ती, तसं काम आहे तुमचं.
तर ओके.